नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी एक भीमगीत गात आहे. पंचशिलेचे त्रिशरणाचे, पंचशिलेचे त्रिशरणाचे चरण मानसा गा गा गा. बुद्धाचं, बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या मन विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. भगवंताची सेवा करी, भगवंताची सेवा करी, तोच खरा कैवारी. भक्तिवान व्हावे माणसा, इथे बुधेचा पुजारी. भगवंताची सेवा करी, तोच खरा कैवारी. भक्तिवान व्हावे माणसा, इथे बुधेचा पुजारी. बुद्धं शरणं मंत्रमुखाने गातू सदा गा गा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. पंचशिलेचे त्रिशरणाचे चरण मानसा गा जा जा. बुद्धाचं भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. मोलाचे हे मानव जीवन, मोलाचे हे मानव जीवन व्यर्थ कशाला जाळावे. शुद्ध आचरण कराव माणसा, सत्यवचन पाळावे. सत्यवचन पाळूनी तू दुर्व्यसन टाळावे. बुद्धं शरणं मंत्रमुखाने गावा सदा गाजा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या मंदिराला जा. बाबा भीमाचं दर्शन घेण्या मंदिराला जा. त्रिशरणाचे पंचशिलेचे चरण मानसा गा जा जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या मंदिराला जा. बाबा भीमाचं दर्शन घेण्या मंदिराला जा. नागपुरात भरतो बघण्या दीक्षाभूमीचा सोहळा. नागपुरात भरतो बघण्या दीक्षाभूमीचा सोहळा. धम्मचक्र परिवर्तन दिन दसऱ्याचा तो आगळा. धम्मचक्र परिवर्तन आहे दिन दसऱ्याचा तो आगळा. धम्मबंधूची खरी दिवाळी समाज ओळखी तो सगळा. राजगुरु करणे सेवा कार्यासी लागा.
बुद्धाचं दर्शन घेण्या विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. पंचशिलेचे कवन मानवा गा जा जा. पंचशिलेचे चरण मानसा गा जा जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. बुद्ध भीमाचं दर्शन घेण्या विहाराला जा. नमो बुद्धाय, जय भीम.